नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये magel tyala solar pump योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, शेतकऱ्यांनी पेमेंट केले आहेत. पेमेंट केल्यानंतर त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन आलेले आहे. पण या ठिकाणी सर्वात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन येऊन सुद्धा त्या वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर दाखवत नाहीये. आता या विषयावर आपण खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत आणि इतर खूप युट्यूब चॅनलवाल्यांनी पण खूप सारे व्हिडिओ बनवले. आता या विषयावर बोलण्यात काही तथ्य नाही. आता हा व्हिडिओ का बनवतो ते मी विचार केला की जोपर्यंत वेंडर बद्दल आपल्याला परफेक्ट माहिती भेटत नाही तोपर्यंत आपण या विषयावर व्हिडिओज बनवायचा नाही. पण आपले आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांची खूप सारी कमेंट यायला लागली की सर वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले पण वेंडर आपल्याला दिसत नाही. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं 5 तारखेपासून 5 फेब्रुवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत वेंडर ऍड होतील, नवीन वेंडर ऍड होतील. तर ते का आहे आणि याची डिटेल काय आहे, नक्की वेंडर ऍड होतील का नाही होणार फेब्रुवारी महिन्यामध्ये, आणि जो एक वेंडर ऍड झाला, एक कंपनी ऍड झाली ती पण का कट झाली, नंतर आता का दिसत नाही, तर सविस्तर माहिती घेणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ छोटासा असेल, जास्त मोठा व्हिडिओ बनवण्याचा आपला अजिबात विषय पर्पज नाही. छोटासा व्हिडिओ आहे, थोडक्यात माहिती देण्याचा व्हिडिओमध्ये नक्कीच प्रयत्न करेन. पण त्या अगोदर जर आपल्याला कोणाला फार्मर आयडी बनवायची असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्मर आयडी बनवण्याचे काम वेगाने सुरू आहे. तर आपल्या सेंटर मार्फत घर बसल्या आपण फार्मर आयडी बनवण्याची सेवा देत आहे. आपल्याला घर बसल्या फार्मर आयडी काढून भेटेल. फक्त आपल्या व्हॉट्सअप नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर आपल्याला हाय म्हणून मेसेज करायचा आहे आणि मला फार्मर आयडी काढायचा आहे असा एक मेसेज टाकायचा आहे. आमच्या टीमकडून आपल्याला कॉन्टॅक्ट करण्यात येईल, फार्मर आयडी तुम्हाला घर बसल्या काढून देण्यात येईल. फक्त लक्षात ठेवा, ही पेड सर्व्हिस आहे, फ्री सर्व्हिस नाहीये. खूप सारे जे कॉन्टॅक्ट करत असतात ते सांगत असतात ते फ्री सर्व्हिस, तर फ्री सर्व्हिस नाहीये, या आपल्याला पेमेंट करावे लागेल तरच आपल्याला फार्मर आयडी काढून भेटेल. आता यामध्ये पेमेंट किती करायचं हे तुम्हाला व्हॉट्सअपवर डिटेल तुम्हाला पूर्ण द्यायला. फार्मर आयडीसाठी नक्की आम्हाला कॉल करा, घर बसल्या तुमचं सर्व फार्मर आयडीचे काम करून भेटेल. आता मेन मुद्दा आपला की जे वेंडर आहेत ते कधी ऍड होणार आहेत. आता फेब्रुवारीमध्ये एक वेंडर ऍड झाला, तो पण नंतर गायब झाला. आता गायब होण्याचं कारण की त्या वेंडरला कोटा तेवढा देण्यात आला होता. आता लक्षात घेण्याची गोष्ट आहे, ज्या ठिकाणी पहिले 25 ते 30 वेंडर होते त्या ठिकाणी एक वेंडर ऍड झाला तर त्याचा कोटा किती दिवस राहणार आहे? 1 ते 2 दिवसामध्ये तो वेंडर त्या लिस्टमध्ये गायब झाला, कारण की त्याचा कोटा संपलेला होता. आता महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर आता जवळपास 10,000 सौर पंप जोडणी ह्या वर्षाची अजून बाकी आहे. तर या अनुषंगाने जर विचार करण्यात आला तर फेब्रुवारीमध्ये वेंडर येणे गरजेचे होते, पण ते अजूनही वेंडर येत नाहीत. आता याचे कारण आपण वेंडर जे जुने वेंडर आहेत त्यांना जर विचारण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणतात अजून आमचे पेमेंट बाकी असल्यामुळे आम्ही नवीन टेंडर तरी मार्च नंतरच या योजनेसाठी किंवा महावितरणमध्ये आपण भरणार आहोत. जे नामांकित कंपनी आहेत जसे की शक्ती, JK, बरेच सारे अजून कंपन्या आहेत, गोल्डी कंपनी असेल, शक्ती कंपनी असेल, जेके कंपनी असेल, त्याचप्रमाणे इतरही ज्या नामांकित कंपन्या असतील त्या कंपन्याशी आपण कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. कोसवाल वगैरे यांच्याशी पण आपण कॉन्टॅक्ट केला. त्याचप्रमाणे PVC company असेल, त्याचप्रमाणे ओसवाल कंपनी असेल, अशा वेगवेगळ्या कंपनीशी आपण कॉन्टॅक्ट केला. खूप साऱ्या कंपनीशी आपण कॉन्टॅक्ट केला. सर्व कंपनीची नावं या ठिकाणी सांगणं शक्य नाही. तर या कंपनीशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने आपल्याला लक्षात आली की ज्या पहिल्या या वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये ज्या कंपन्या पहिल्या होत्या त्या कंपनी आता मार्च नंतरच तुम्हाला या वेंडर लिस्टमध्ये ऍड झालेल्या दिसतील. कारण की खूप साऱ्या कंपन्यांचे अजून पेमेंट क्लिअर झालेले नाहीयेत. हा एक मेन प्रॉब्लेम आहे. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण ह्या विषयी आपण माहिती घेतली होती की कंपन्यांचे पेमेंट जे आहेत ते देण्यात येणार आहेत. त्याविषयी GR पण आला होता, ज्या GR मध्ये पण डिटेलमध्ये माहिती देण्यात आली होते. तर आता पेमेंट त्यांची क्लिअर होते, त्यानंतर मार्च नंतर नवीन टेंडर निघेल आणि नवीन टेंडर निघाल्यानंतर ह्या ज्या जुन्या कंपन्या होत्या त्या सर्व कंपन्या आता नव्याने ऍड होते. पण मुद्दा हा आहे की आता हा 10,000 जो कोटा आहे, आता ज्या नवीन कंपन्या आहेत त्या प्रत्येक वर्षी 1 लाख सोर्स सेटअप महाराष्ट्रामध्ये बसवायचं आहे आपल्याला. तर या नवीन कंपन्या त्या 1 लाख सेटअपसाठी ऍड होणार आहेत. पण आता ज्या 10,000 शिल्लक आहेत, जे 10,000 शिल्लक पंप बसवणे शिल्लक आहेत ह्या वर्षीचे, यासाठी ह्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये नवीन कंपनी ऍड होणे कंपल्सरी होतं. पण अजून तरी या दृष्टिकोने कोणतेही पाऊल उचलल्याचे दिसत नाहीये, उचललेले दिसत नाही. किंबहुना आपण फक्त वाट पाहू शकतो. आता या कोणत्या कंपन्या आहेत, नवीन कंपन्या कोणत्या आहेत, यांचे कॉन्टॅक्ट पण आपल्याला कोणाकोणते भेटले तर नक्कीच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न होईल. पण अजूनही त्यांचे कोणतेही कॉन्टॅक्ट आपल्यापर्यंत आलेले नाही. कारण की नवीन ज्या कंपन्या आहेत, ह्या जो जुन्या कंपन्या आहेत त्याच नवीन नावाने टेंडर भरत असतात. वेगवेगळ्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्याच नवीन नावाने टेंडर भरत असतात. आता आपण ज्या कॉन्टॅक्ट चालूच आहे कंपनी बरोबर, ज्या जुन्या कंपन्या आहे की तुम्ही दुसऱ्या नावाने कोणतं टेंडर भरणार, कारण की 10,000चा कोटा अजून बाकी आहे, तो जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत ह्या कोणत्या कंपन्या टेंडर भरण्यात गेलं. पण ते पेमेंट बाकी असल्यामुळे भरपूर कंपन्या अजूनही नवीन टेंडर टाकत नाहीत. हा एक मोठा प्रॉब्लेम होऊन बसला आहे. तर काळजी करायचे कारण नाही, मार्च नंतर तुम्हाला 100% त्या ठिकाणी खूप सारे वेंडर अवेलेबल होतील, तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. आता नवीन ज्यांना हे केलेलं आहे त्यांचं आता लगे लगे तर पेमेंटचं ऑप्शन केल्यानंतर वेंडर सिलेक्शन येणार नाही. जोपर्यंत आता ज्यांना वेंडरचं ऑप्शन आलेलं आहे त्यांचे वेंडर सिलेक्शन कंप्लीट होत नाही तोपर्यंत नवीनला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन लगोलग लगोलग येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे पण खूप साऱ्या जणांचा प्रश्न होते की सर मला पेमेंट करून वेंडर सिलेक्शन करायचं ऑप्शन नाही. अरे बाबा, बाकीच्यांनी ज्यांनी वेंडर सिलेक्शन करायचं ऑप्शन आहे त्यांनाच अजून वेंडर दिसत नाही, तर तुम्ही पेमेंट करून लगेच वेंडर तुम्हाला कसं भेटेल? तर मार्च नंतर 100% <coughs> कंपन्या तुम्हाला पाहायला भेटतील. आणि हा 10,000चा कोट्यासाठी एक दोन कंपन्या येण्याची खूप दाट शक्यता आहे एक 10 ते 15 दिवसात. पण आता हे महावितरणवर अवलंबून आहे की ती कोणत्या कंपन्यांना सिलेक्ट करते किंवा कोणत्या कंपन्या जुन्या कंपन्या जे आहेत ते टेंडर भरत आहेत. व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओच्या मार्फत आपल्याला एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो की कंपन्या ऍड होण्यासाठी फक्त आपल्याला वाट पाहावी लागेल, या व्यतिरिक्त काही नाही. कारण की या व्यतिरिक्त अजून कोणाकडे माहितीही नाही. कारण की यानंतर आपण जोपर्यंत कंपनीबद्दल वेंडर ऍड होण्याबद्दल डिटेल माहिती भेटत नाही तोपर्यंत व्हिडिओ बनवण्याचा काही अर्थही राहणार नाही. तर कमेंट करण्या अगोदर लक्षात घ्या, आपल्याला जी माहिती आपल्यापर्यंत येते त्याचबद्दल आपल्याला माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. वेंडर सिलेक्शन कधी होणार, कधी होणार, कधी होणार हे प्रश्न खूप सारे जण विचारतात, त्यामुळे आपण डिटेलमध्ये आपला व्हिडिओ बनवतो की वेंडर सिलेक्शन मार्च नंतर जेव्हा नवीन टेंडर ऍड होतील तेव्हा येईल आणि हा 10,000चा कोटा आता येईल का नाही ह्याबद्दल कोणालाही खात्री नाहीये. आला तर ह्या 10-15 दिवसात येईल, नाही तर मार्चच्या पहिल्या आठवड्यात येऊन जाईल.